नमस्कार मंडळी, सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आज गावच्या देवळात श्री भैरी देवस्थान या ठिकाणी आपल्या सेवेसाठी आपण आज आलेलो आहोत. तर पाहतोय आपण या ठिकाणी आपलं सर्व पूर्णपणे जंगल आहे आणि गावापासून हा वस्तीपासून दूरवर असणारा हे गवे गावचं ग्रामदैवत या ठिकाणी आपण आता दाखवतोय. पूर्ण सगळे बाजूला झाडी झाडी आणि यासाठी हा सुंदर असा रस्ता आहे. निसर्गरम्य असा परिसर आहे आणि ह्या परिसराची हा ही नदी आहे. या नदीच्या डोंगर वस्तीमध्ये बसलेला हा भैरी ग्रामस्थाचं देऊळ आहे. आणि आपण आता दाखवतोय हा गव्हे लाडघर रस्ता या ठिकाणी आपण पाहताय. हा सरळ गेला लाडघर रस्ता. या ठिकाणी हा आता हे पाहता आपण कुठेही हे नाही की असा परिपूर्ण एकदम झाडी, आजूबाजूला निसर्ग असा सुंदर असा निसर्गाचा हा देखावा आपण पाहताय. या निसर्गाच्या कुशीमध्ये हा देऊळ दाखवू. आणि याच ठिकाणी आता हा रोड आहे. तर देवळाला जायला हाही एक रस्ता आहे असा, अशा प्रकारे हाही एक रस्ता आहे शॉर्टकट. तर आपण आता जवळजवळ आपल्या देवळाजवळ आलेलो, आपण पायी रस्त्यानं आलेलो आहे आणि गाडी रस्त्यानं तिकडनं जवळजवळ एक किलोमीटर अजून लांब जावं लागतं. हा गाडी रस्ता देखील या ठिकाणी येतोय. थोडासा आम्हाला दम लागल्यामुळे असं होतंय. या ठिकाणी महिलांचा देखील कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी बच्चे कंपनी देखील या ठिकाणी मंदिरामध्ये कार्यक्रम देखील जोरात चालू आहे. मुलं देखील या ठिकाणी कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आलेले आहेत.
या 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 मामा निघाली काय? तसं या देवळाचं आणि या गुरांचंही खूप जवळचं नातं आहे आणि हे आमचं मामा या ठिकाणी वर्षानुवर्ष आजपर्यंत या ठिकाणी कायमस्वरूपी इथं पाहायला मिळतील. आजूबाजू हा रात्री अपरात्री बारा वाजता आला तरी या ठिकाणी मामा सापडतील आमचे. आता ती आता ती गुरं निघालेली आहेत.
आबा हा मारतो, हा ब्लॅक आहे ना, ब्लॅक. चौकडे हा नामाचा गजर झाले गणरायाच्या भक्तीच्या पुढे. चौकडे हा नामाचा गजर झाले गणरायाच्या भक्तीच्या पुढे. काला घालूनी आले पुष्प फुले आरती आरती.
छान मुले जिकडे तिकडे चौकडे नामाचा गजर चाले
गणरायाच्या भक्तीच्या पुढे. जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर झाले गणरायाच्या भक्तीच्या पुढे.
या ठिकाणी आपण आता बाहेरच्या देवळामध्ये आहोत. अशा प्रकारचे सगळं देऊळ सजवलेलं आहे. या देवळाचा परिपूर्ण हे गाभाऱ्यामध्ये आहोत आपण आता.
महिला वर्ग या ठिकाणी कार्यक्रम करताना आपल्या सर्वांना. गावचे पाटील आहेत सुधाकरजी मोरे, नमस्कार. या ठिकाणी आजचा आमचा सेवेचा दिवस होता आणि आम्ही आज या ठिकाणी या देवाच्या ठिकाणी आपण आज आपली सेवा समर्पित केलेली आहे आणि हा व्हिडिओ आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. कारण निसर्गरम्य असे ठिकाण आहे की जी त्या त्यामुळे आज आपण सर्व दाखवलेलं आहे या ठिकाणी आणि सर्वांना मनपूर्वक दसऱ्याचे शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. या ठिकाणी इथेच थांबतो. धन्यवाद, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत वेट अँड वॉच. तर आणि हो, सर्वांना शेवटचं सांगायचं राहिलेलं आहे ते म्हणजे आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि पाहूया पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.